श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे bhagwatekadshi. या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. महाशिवरात्रीच्या अगोदरच्या दिवशी ही एकादशी आली आहे. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये आर्थिक टंचाई ही जाणवत असते. तर ही आर्थिक टंचाई दूर होण्यासाठी आपल्याला या एकादशीच्या दिवशी काही उपाय हे आवर्जून करायचे आहे. तर आपल्याला उद्या सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण जी ब्रह्ममुहूर्तावरती सेवा करत असतो ती सेवा नेहमीच फलदायी ठरत असते. आपण या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल हे टाकायचं आहे. तसेच उद्या गुरुवार देखील आहे. आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद देखील आवर्जून टाकायची आहे. हळद टाकल्यामुळे आपला गुरुग्रह हा बळकट होत असतो. तसेच माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना देखील हळद ही प्रिय आहे, त्यामुळे हळद ही आवर्जून टाकायची आहे. तसेच गंगाजल जर तुमच्याकडे नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहायचं आहे. गंगा नदीचे स्मरण करायचं आहे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. तर आपल्या घरामधील अगदी लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये उद्या दोन थेंब गंगाजल आणि चिमूटभर हळद ही आवर्जून टाकायची आहे, ज्यामुळे भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तसेच घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील येईल. जेव्हा आपला गुरुग्रह बळकट असतो ना, तेव्हा आपल्याला कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. तसेच मुलांची अभ्यासामध्ये प्रगती देखील होत असते. त्यामुळे हळद ही आवर्जून टाकायची. तसेच आंघोळ झाल्यावरती या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाचे वस्त्र हे आवर्जून परिधान करायचे आहे. पिवळ्या रंगाचे जर वस्त्र तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पिवळा रुमाल हा दिवसभर तुमच्यासोबत ठेवायचा आहे. अगदी लहान मुलांच्या सोबत देखील तुम्ही पिवळा रुमाल द्यावा आणि या दिवशी चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही, कारण की जेव्हा पण एखादं शुभकार्य असतो तेव्हा आपण काळा रंग हा वर्ज्य करत असतो. तर या दिवशी देखील आपण काळ्या रंगाचे कपडे हे घालायचे नाही. नंतर आता आपल्याला देवपूजा करायची आहे. तर देवपूजा करताना आपण आज भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. भगवान विष्णूंचा फोटो नसेल तर तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती असेल, बाळकृष्णाला देखील अभिषेक करू शकता. तसेच श्री स्वामी समर्थ महाराजांना देखील आपण अभिषेक हा करायचा आहे. अभिषेक करताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जप करायचा आहे. तसेच स्वामी समर्थ महाराजांना अभिषेक करताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच आपण देवापुढे एक दीप प्रज्वलित करायचा आहे. तर दिवा कोणता घ्यायचा, तुम्ही कणकेचा दिवा घेतला किंवा मातीची पंती घेतली तरी पण चालेल. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ हे अख्खे तांदूळ असावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. नंतर तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घेऊ शकता. त्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल हे टाकू शकता. या तेलामध्ये आपल्याला चिमूटभर हळद ही टाकायची आहे. चिमूटभर हळद टाकल्यामुळे माता लक्ष्मी ही आकर्षित होत असते.
तसेच आपल्याला एक कापराची वडी देखील यामध्ये दिव्यामध्ये टाकायची आहे की ज्या सुगंधाने माता लक्ष्मी आपल्या घराकडे येते. जेव्हा एखाद्या सुगंधित वास असतो तिथे माता लक्ष्मी ही असते असे म्हणतात. त्यामुळे आपण कापराची वडी ही टाकायची आहे. आणि नंतर आता हा दीप प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तसेच या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप हा आवर्जून करायचाच आहे. एक श्लोकी vishnusahstranam किंवा vishnusahstranam तुम्ही या दिवशी पठण करू शकता. यामुळे आपल्या आयुष्यात येणारे अडचणी, अडथळे, संकटे हे किती जरी असले तरी पण ते दूर होतातच. एवढी विष्णू सहस्रनामामध्ये ताकद आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे. तर कोणती वस्तू अर्पण करायची हे देखील आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. तर आता आपल्याला तुळशी मातेला अर्पण करण्यासाठी थोडंसं दूध घ्यायचं आहे. पण दूध हे तापवलेलं दूध नसावं, आपल्याला कच्चं दूध हे तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. तसेच त्याच दुधामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. मग तुम्ही हळकुंड असेल घरामध्ये तर ते हळकुंड बारीक करायचं आहे आणि त्याची तुम्ही हळद ही टाकायची आहे किंवा तुम्ही बाजारातून आणलेली हळद टाकली तरी पण चालेल. त्या तांब्यामध्ये तुम्ही थोडंसं दूध हळद टाकायची आहे. तसेच तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर तुम्ही दोन थेंब गंगाजल देखील त्या दुधामध्ये टाकायचं आहे. तुळशी मातेसमोर आपण एक दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवावे, तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि नंतर तुम्ही दीप प्रज्वलित करायचा आहे.
आपण तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. तिळाचं तेल नसेल तर आपल्याच तेलामध्ये थोडेसे तीळ हे टाकायचे आहे आणि तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि नंतर आपण जे काही दूध घेतलेलं आहे ते तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. अर्पण करताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे आणि तुळशी मातेकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जी काही आर्थिक टंचाई चालू आहे ती लवकरात लवकर दूर होऊ दे, घरामध्ये पैसा येऊ दे, लक्ष्मी ही स्थिर राहू दे. भरपूर वेळा पैसा येतो पण पैसा हा खर्च होतो किंवा कुठेतरी अगदी जिथे खर्च करण्याची गरज देखील नव्हती अशा ठिकाणी आपला पैसा वायफळ खर्च होऊन जातो किंवा आपण मेहनत तर घेत असतो पण आपल्याला पाहिजे तसा त्याचा मोबदला हा मिळत नाही. तर हे सर्व आपल्याला तुळशी मातेला सांगायचे आहे. तसेच तुमच्या मुलांच्या ज्या काही अडचणी असतील, अडथळे असतील तर ते सर्व तुम्ही तुळशी मातेला सांगू शकता. यामुळे तुमची जी काही इच्छा आहे आणि जी काही आर्थिक टंचाई आहे ती लवकरच दूर होईल. प्रत्येक गुरुवारी तुम्ही जर असे कच्चे दूध आणि थोडीशी हळद जर तुळशी मातेला अर्पण केली तर तुमची जी आर्थिक टंचाईची समस्या आहे ती लवकरात लवकर दूर होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.